छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. म्हणून म्हणतो, सूर्यनारायण जर उगवले नसते, सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंगच कळला नसता. सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंगच कळला नसता. छत्रपती शिवाजी महाराज जन्मले नसते, छत्रपती शिवाजी महाराज जन्मले नसते तर हिंदू धर्माचा अर्थच कळला नसता. हिंदू धर्माचा अर्थच कळला नसता. हिंदू धर्माचा अर्थच कळला नसता. आपल्याला स्वतःचा अभिमान असला पाहिजे की आपण या महाराष्ट्रात जन्माला आलोय, महाराजांच्या भूमीत जन्माला आलोय. म्हणून म्हणतो, पाण्याचे मोल कळण्यासाठी, पाण्याचे मोल कळण्यासाठी दुष्काळात शिरावं लागतं. पाण्याचे मोल कळण्यासाठी दुष्काळात शिरावं लागतं. आणि छत्रपती शिवाजी महाराजांना समजण्यासाठी आणि छत्रपती शिवाजी महाराजांना समजण्यासाठी या महाराष्ट्रात जन्माला यावं लागतं, महाराष्ट्रात जन्माला यावं लागतं, महाराष्ट्रात जन्माला यावं लागतं.